श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. नमस्कार मंडळी, यू एम marathi या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे आणखी एकदा हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, म्हातारपणी मुला मुलं का साथ सोडतात? मित्रांनो, आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वांनी कृपया बिना स्किप शिवाय पाहावा. कोणीही हा व्हिडिओ अर्ध्यावर सोडू नये. तर मित्रांनो, एक दिवस म्हातारपण प्रत्येकाला येईल. जो आज लहान आहे तो उद्या तरुण होईल आणि परवा तुम्हाला म्हातारपण स्वीकारावेच लागेल. तुम्ही काहीही केले तरी चालेल, याचा कोणावरही परिणाम होणार नाही असे नाही. एखादी व्यक्ती खूप श्रीमंत असेल, त्याने थोडी लाच दिली तर म्हातारपणाचा त्याच्यावर परिणाम होत नाही, हे खरे आहे. असे नाही की कोणी खूप धाडसी असेल तर लोक त्याची भीती, मग त्याच्या भीतीने म्हातारपणीही त्याच्याजवळ जाणार नाही, असे अजिबात होत नाही. मित्रांनो, भले कोणीही कोणी जाणकार असो, श्रीमंत असो, वृद्ध असो, प्रत्येकाला म्हातारपण एक ना एक दिवस येणारच आहे. म्हातारपण तुमच्यावर येईल तेव्हा प्रत्येकाची सर्व कौशल्ये वाया जातील. त्यामुळे ही माहिती आज प्रत्येक भक्तांनी लक्षपूर्वक शांत मनाने एका ठिकाणी पा बघून ऐकावी. मित्रांनो, जर तुमचा देवांच्या शक्तीवरती विश्वास असल्यास आत्ताच कमेंटमध्ये टाईप करा श्री संत सद्गुरू बाळूमामा रामकृष्ण हरी. तर प्रेमळ भक्तांनो, या व्हिडिओमधून आपल्याला कळेल की मुळे म्हा आपल्याला म्हातारपणात का सोडून जातात हे समजून घेण्यासाठी आपण आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे तुम्ही याकडे लक्ष दिले पाहिजे. कुठल्या तरी जंगलात एक प्रचंड रानटी झाड वृक्ष हा हजारो भारत भारताचा वृक्ष होता. दिवसभर पक्षी पूर्णपणे त्या झाडावर राहायचे. अर्थात संपूर्ण जंगलातील पक्षी विसाव्यासाठी बुटक्याच्या झाडावर जात असत. काही पक्ष्यांसाठी तेच झाड त्यांचे कायमचे राहण्याचे ठिकाण होते. झाडावर विसावल्याने पक्ष्यांना अपार आनंद मिळत असे. त्या झाडावर जर सर्व पक्षी बसले तर त्या ठिकाणी बसल्यानंतर प्रत्येक पक्ष्यांना आनंद वाटत असे. असे म्हणतात की आपण एखाद्या ठिकाणी किंवा एखाद्या व्यक्तीसोबत अनेक काळ, जास्त काळ त्या व्यक्तीसोबत किंवा एखाद्या एखाद्या ठिकाणी राहिलो की आपण त्याच्यासाठी जोडलो जातो. होय मित्रांनो, हे खरे आहे. तसेच झाडांवर राहणारे सर्व पक्षी वृक्षाच्या वटवृक्षाखाली संलग्न होतात. एक दिवस जंगलात आनंद नाहीसा झाला. त्यावेळी झाले असे, अनेक वर्ष पाऊस पडला नाही आणि जंगलाविरुद्धचे वटवृक्ष सुकू लागले. पावसाअभावी सर्व पक्षी सुकू लागले. प्र त्याच प्रकारे हळूहळू त्यांनी प्रत्यक्ष ते झाडे सोडले. ते झाड पूर्णपणे नाहीसे झाल्यावर मला जिवंत वाटले. जेव्हा पोटाची फांदी तुटू खा तुटून खाली पडू लागली तेव्हा त्याने पाहिले की झाडावर राहणारे सर्व पक्षी झाड सोडून दुसऱ्या ठिकाणी गेले आहेत. मात्र एक बुद्ध म्हणजे म्हातारा त्याला त्याला झाडावर एकटाच बसून राहिला आहे. त्याने पाहिले की सर्व पक्षी झाडावर राहतात. एक एक झाड काही पक्षी तिथून निघून गेले आणि त्याला जुन्या चेंडूसह चालायला सांगितले. म्हणाले, पण म्हातारी किती मनापासून सहमत होती. किती वाटलं होतं की या झाडावर जन्मलो मी, या झाडावर खेळून मोठा झालो, माझ्या आयुष्यातील सर्व सुख मला अशा बुटक्या झाडाने दिले आहे. आज जेव्हा त्यावर संकट आले तेव्हा मी हे संकट सोडून एकटं कसा ह्या झाडाला सोडून जाऊ, असं त्या म्हाताड्या म्हाताऱ्या गिदडाने विचार केले. या झाडाने माझे पालन पोषण केले, मला मोठे केले, माझ्या प्रत्येक साथ सुख दुःखात मला या झाडाने साथ दिली. आई असूनही या झाडासाठी प्रत्यक्ष या झाडाने आईसारखे मला प्रेम दिले. मित्रांनो, तो म्हातारा गिदड प्रत्यक्ष असा विचार कर करू लागला व रडू लागला. आज जेव्हा प्रत्यक्ष संकट आले होते तेव्हा ज्या झाडांनी प्रत्येक पक्ष्यांना आनंद दिलता, प्रत्यक्ष ते पक्षी या झाडाला एकटे सोडून निघून गेले, असं अनेक विचार तो म्हातारा गिडड करत असेल. त्या मित्रांनो, त्यानंतर मित्रांनो पुढे काय घडले लक्षपूर्वक शांतपणाने आजची ही कथा ऐका. त्यानंतर त्या गिदडाने म्हणले, मी त्या याला सोडणार नाही. ते लोक मोठे आहेत, स्वार्थी लोक आहेत, जे पूर्णपणे वृद्धापकाळात सोडा किंवा राज्यात आनंदाने जगत आहेत. आपण आपले उपवास घरीच विसरतो. अशा मुलाचा धिक्कार असो. आई वडिलांचा आधार त्यांच्या म्हातारपणी वाटला गेला नाही. विचार करा, तुम्ही असहाय्य असताना तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला सोडले आहे का? तुम्ही पूर्णपणे उतरव उतरव उतरवला असतानाही त्यांनी तुम्हाला सोडले सोडले का? तुम्ही कोणाशी भांडले आणि अडचणीत आल्यावर त्यांनी प्रत्यक्ष तुम्हाला कधी सोडले आहे का?
प्रत्यक्ष तुझ्या आई वडिलांनी तुला एकटे सोडले का? तुझ्या आईला काहीतरी चांगलं खाण्याची इच्छा असताना तिने कधी तुला सोडून ते एकटं खाल्लं का? तू म्हातारपणी तू म्हातारा झाला आणि तिचा तुझ्यासाठी तिरस्कार करायला लागलास का? त्यांनी इतकं केलं, तू नाहीस त्यांच्यासाठी इतकंही करू नको. त्यांच्या म्हातारपणासाठी तू शक्तीची काठी झाला. दर्शन बंधू किती म्हाताऱ्यांशी मरेपर्यंत झाड न सोडण्याची शपथ घेतली. तो गिधड त्या झाडावरच राहू लागला. अजून काही दिवस गेले तसे ते झाड पूर्णपणे जीर्ण झाले, कारण त्या ठिकाणी दुष्काळ पडलेला होता, कोणत्याही प्रकारे पाऊस नव्हता. ते त्याच्या मेंदूला प्रत्यक्ष चावायला लागले, पण गिधाड तरीही त्याने ते सोडले नाही झाड. दिवसभर तो इकडे तिकडे फिरायचा, त्याचे गुणगान गाय गायचा आणि संध्याकाळी या आनंदावर येऊन बसायचा. आनंदावर म्हणजे त्या झाडावर येऊन बसायचा. असेच बरेच दिवस पलटून गेले. त्याला सोडून दुसऱ्या जागी गेलेल्या पक्ष्यांना वाटले की गिधाड काका अजूनही या सुखाच्या झाडावर बसले आहेत, आपण सगळे मिळून त्यांच्याकडे का जात नाही आणि समजून घेतलं त्याला त्या आमच्याकडे बोलवा असा विचार करून काही पक्षी प्रत्यक्ष त्या जुन्या झाडाकडे गेले आणि त्यांना त्यांच्यासोबत येण्याची विनंती केली. गिधाड काका तुम्हाला खाऊ लागले, तुम्ही या आनंदाच्या झाडावर कुठे बसता? या झाडाचे आयुष्य प्रत्यक्ष संपले आहे. मेलेल्यांसोबत मरण्यात शहाणपण कुठे आहे? असे म्हणतात की सर्वोत्तम जीव तोच आहे ज्यामध्ये धर्माची हानी नाही. सर्वोत्तम देश तो आहे जिथे कुटुंबाचे पालन पोषण करता येईल. झाड पूर्णपणे जीर्ण झाले आहे, त्यावर धीमकांचे राज्य चालले आहे. एक दिवस वाऱ्याच्या जोरावर तो पडेल, मग कुठे जाणार, असे त्या गिधडाला अनेक पक्षी म्हणू लागले. विद्वान लोक म्हणतात शत्रू, कर्ज, अग्री आणि रोग या चौघांना वेळीच औषध दिले पाहिजे. तो स्वतः सोडवत नाही, विमाधारकाला मारले जाते. तसेच तुम्हीही हे झाड सोडून कुठल्या तरी सुखाच्या ठिकाणी आपले वास्तव्य करावे. मित्रांनो, सर्व पक्षी समज पूर्णपणे त्या गिधाडाला समाज समजावू लागले. तो मात्र गिधाड झाड सोडायला का तयार नव्हता आणि प्रत्यक्ष खाऊ लागला. बंधूंनो, हे झाड माझ्या वडिलां आई वडिलांचे आहे असं तो गिधड प्रत्येक पक्ष्यांना म्हणू लागला. समाज समाज माझे आई वडील आहे, तिने मला जन्म दिला आणि मला या झाडावर सोडले. त्यांच्या मृत्यूनंतर मी या झाडाकडे गेलो होतो. मी खेळत आणि आयुष्यातील सर्व सुखांचा आनंद घेत मोठा झालो आणि प्रत्यक्ष या झाडावर राहत राहिलो.
तो गिडर प्रत्यक्ष येणाऱ्या व्यक्तींना व प्रत्यक्ष येणाऱ्या पक्षींना असे म्हणू लागला. त्यानंतर सर्व पक्षी तिथून निघून गेले, कारण ते म्हातारे गिदड काही कोणाचे ऐकत नव्हते. मित्रांनो, यानंतर झाले असे, तो गिदड म्हणू लागला, म्हातारा गिदड, माझा जन्म इथे झाला. माझ्या आई वडिलांनी मला या झाडावर सोडले आणि स्वर्गातून दूर नेले गेले. मी जन्मल्यापासून या व्यक्तीने माझे पालन पोषण केले. ते म्हातारे गिदड त्या झाडाला असे म्हणू लागले, मला या झाडाने वाढवले, मी या झाडावर खेळलो, मी सर्व सुख उपभोग उपभोगलो या झाडावर जगून, मी या झाडावर जगत आहे. माझे संपूर्ण आयुष्य या झाडाच्या सावलीत घालवले आहे. या आज या व्रतावर संकट आले आहे तेव्हा मी तसे कसे सोडू? तुम्ही सर्वजण एकच करा की जेव्हा संकट येते तेव्हा तुम्ही तुमच्या नातलंगांना गरिबीत सोडून निघून जाता. मी त्या शूद्र लोकांसारखा अजिबात नाही. माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत माझ्या आई वडिलांचे साधन असलेल्या या झाडाला मी साथ देईल. प्रेम पाहून इंद्र खूप खूप आनंदित होत होते आणि म्हणतात, मी तुला वरदान द्यायचे आहे, यासाठी मी तुझ्याकडे आलो आहे. तुला काय हवे असं सांग, असं ते प्रत्यक्ष गिदडाला म्हणतात. देवा, तुला काय द्यायचे आहे असं गिदड म्हणतो. म्हणून मला वरदान नको असं तो गिदड म्हणतो. या झाडाला वरदान द्या म्हणजे ते हिरवे होईल आणि त्याचे आयुष्य पूर्ण होईल. असो, मी तर बुद्ध झालो आहे. माझ्या आयुष्याचे फक्त काही दिवस उरले आहेत. माझ्यानंतर हजारो या झाडाच्या सावलीत पक्षी आनंदी होतील, सगळे सुखी होतील, चांगले दिवस घडेल घडले तर मलाही आनंद होईल. गिदडाचे बोलणं ऐकून इंद्राने झाडे पुन्हा हिरवीगार केली. सर्व जंगलावर पाण्याचा पाऊस पाडला. सर्व झाडे जंगल पुन्हा हिरवेगार झाले. चाहू बाजूंनी हिरवळ पसरली. सर्व प्राणी पक्षी जंगले सोडून गेली होती ती परत आली आणि पुन्हा या जंगलात परतली. सर्व पक्षी या बागेत आले आणि पूर्णपणे त्या म्हाताऱ्या गिदडाची पूजा करू लागले. सर्व पक्षी म्हणाले, म्हाताऱ्या पॉलच्या काकांची काकांची खूप छान सेवा आता आम्ही करतो. सगळेजण तिथे त्यांच्यासाठी पाणी आणि भजन पूर्णपणे भाज्या तसेच खाद्य आणत असत. मित्रांनो, अशा प्रकारे त्या म्हाताऱ्या गिधडाला पूर्णपणे आयुष्यात आनंदी जगवले. उरलेले आयुष्य आनंदाने प्रत्यक्ष त्या गिधडाने घालवले. आपणही या कथेतून शिकले पाहिजे मित्रांनो की कधीही प्रत्यक्ष आई वडिलांना सोडू नये. एखाद्याने प्रियजन वाईट काळात विशेष त्यांचे पालनपोषण करणारे आई वडील ते तुम तुमचा जीवन पूर्णपणे डेटा आहेत. तो तुमचे पालनपोषण करतात आणि तुम्हाला लहानचे मोठे करतात. त्यांना फार त्रास झाला. म्हातारपणी त्यांना साथ देण्यासाठी तुम्ही कदाचित नसाल, जेणेकरून आयुष्याची किंमत उरणार नाही. दर्शन भाऊ, मित्रांनो आणि मंडळींनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया असंच एका नवीन माहितीदार कथेसह व संदेशासह. व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ प्रत्येकांकडे शेअर करा आणि आत्ताच नवीन नवीन कथा व व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यू एम मराठी आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.